नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे, कारण सरकार आता ॲक्शन मोडवरती आहे, कारण काही महिलांची नावे जी आहे ती रद्द होण्याची दाट शक्यता आहे. नेमका काय प्रकार आहे तो आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर जाण्याच्या पुढं प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहोत. बघा मित्रांनो, निवडणूक होण्याच्या अगोदर पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्वांना मिळत होते, सर्व महिलांना मिळत होते. जवळपास कोट्यवधी महिलांना, लाखो महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये मिळत होते. त्यानंतर पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये प्रत्येक महिलेला मिळतील अशा प्रकारे आश्वासनं सरकारकडून देण्यात आली होती. परंतु आता काही महिलांची नावे कमी होण्याच्या मार्गावर आहे. नेमकं काय प्रकार आहे, नेमक्या काय अटी आहेत येत्या काळामध्ये, आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नेमकं काय म्हणाले या मुद्द्यावरती, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस पत्रकारांना मुख्य माजी मुख्यमंत्री म्हणावं लागेल एकनाथ शिंदे यांनी नेमकं काय उत्तर दिलं ते पण आपण शेवटी बघूयात. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, लाडकी बहीण योजना बघा आता कोणाला लाभ मिळणार. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच आता दीड हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. तर तुम्हाला आता हा पुरावा द्यावा लागणार आहे. आता लवकरच हा पुरावा मागण्यात येईल की तुमचे अडीच लाख पेक्षा कमी उत्पन्न आहे, अशा प्रकारचा पुरावा म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे. तो नाही दिला तर कदाचित तुमचं नाव कट होण्याची शक्यता आहे या स्कीममधून. आणखी पुढचा एक महत्त्वाचा नियम त्यांनी सांगितलेला आहे, महत्त्वाची एक अट आहे की निवृत्ती वेतन घेणाऱ्या ज्या महिला निवृत्ती वेतन घेतात, पेन्शन ज्यांना मिळते किंवा चार चाकी वाहनधारक आहेत, ज्यांच्या घरामध्ये चार चाकी आहे, अशा महिलांना मिळणार नाही. परंतु आपण जर पाहिलं तर या अगोदर ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे, चार चाकी गाड्या आहेत, अशा महिलांच्या अकाउंटवरती सुद्धा पैसे जमा झाले होते, अशा प्रकारची एक चर्चा सुरू होती. परंतु आता प्रत्यक्षामध्ये त्याचं व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे, कागदपत्रांची पूर्णपणे आता छाननी होणार आहे आणि छाननी झाल्यानंतर जर हे लक्षात आलं की निवृत्ती वेतन घेत आहेत काही महिला आणि त्याचबरोबर कागद त्याचबरोबर त्या घरामध्ये चार चाकी आहे, तर त्यांची नावंसुद्धा आता रद्द होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं मित्रांनो एक लक्षात घ्या, मैत्रिणींनो आणि बहिणींनो, की वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असल्याचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे, त्याच्यामुळे तो दाखला आता काढून घ्या. आणि त्याचबरोबर निवृत्ती वेतन आणि चार चाकी जर असेल तर मग नाही मिळणार. अजून एक आहे, पाच एकरापेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरणार आहे. ज्या महिलांच्या नावावर पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे तर अशा महिलासुद्धा इथून अपात्र होणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. या अगोदर आपण बघितलं तर काही कुटुंबामधल्या तीन ते चार महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळत होता, परंतु आता जवळपास ज्या घरामध्ये तीनपेक्षा जास्त महिला आहेत तर त्यातल्या फक्त दोनच महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे.
आणि अशा प्रकारची ही अट होती. आता त्याचबरोबर ही पण चर्चा चालू होती की लाडकी बहिण योजना बंद होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अशी पण चर्चा चालू होती की या योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये दरमहा मिळतील. तर या संदर्भात मुख्य व माजी मुख्यमंत्री आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी नेमकं काय उत्तर दिलं ते आपण बघूयात.
आपली लाडकी
लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहिण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
शिंदे साहब, शिंदे साहब,
कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे.
शिंदे साहब, वो कोयले का बंटवारा हो गया, क्या एक्सपांशन कभी तक होगा?